लोकसभा निवडणुकीचे नामांकन अर्ज भरण्यास सुरुवात झाली. येत्या 26 एप्रिल रोजी दुसऱ्या टप्प्यातील उमेदवारांचे अर्ज भरणे सुरू होईल. दुसऱ्या टप्प्यात अमरावतीतूनही अर्ज भरला जाणार आहे. महायुतीत अमरावतीची जागा भाजपकडे असणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अकोल्यात आले होते, त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना ही मोठी माहिती दिली. अमरावती लोकसभेची जागा भाजप लढेल, जो उमेदवार असेल तो भाजपच्या चिन्हावर लढेल. navneet rana तिथल्या विद्यमान खासदार आहेत. navneet rana 5 वर्ष पूर्ण भाजपसोबत राहिले आहेत. 5 वर्षे त्यांनी लोकसभेमध्ये अतिशय ताकदीनं भाजप आणि मोदींची बाजू मांडली आहे. शेवटी अंतिम निर्णय आमचं पार्लमेंटरी बोर्ड आणि निवडणूक कमिटी घेईल, त्याबद्दल का यापेक्षा अधिक काहीही सांगू शकत नाही, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. फडणवीस यांच्या या विधानामुळे अमरावतीची जागा शिंदे गटाकडे राहणार नसल्याचं स्पष्ट झालंय. तर navneet rana यांना भाजपमध्ये प्रवेश केला तरच तिकीट मिळू शकतो, असं फडणवीस यांच्या विधानातून अधोरेखित झाल्यानं नवनीत राणाही काय राजकीय निर्णय घेतात याकडेही सर्वांचं लक्ष वेधलंय.
भेट घेतली
असं आहे की अमरावतीची जी जागा आहे ही भारतीय जनता पक्ष लढेल. जो उमेदवार असेल तो भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढेल. navneet rana तिथल्या सिटिंग आमदार खासदार आहेत. navneet rana पूर्ण 5 वर्ष भारतीय जनता पक्षासोबत राहिले आहेत. त्यांनी 5ही वर्ष लोकसभेमध्ये अतिशय ताकदीने भाजपची आणि मोदीजींची बाजू मांडलेली आहे. पण शेवटी अंतिम निर्णय आमचं पार्लमेंटरी बोर्ड किंवा आमची इलेक्शन कमिटी ती घेते, त्यामुळे त्याबद्दल यापेक्षा अधिक मी काही सांगू शकत नाही.
मोहिते पण विरोध अडसुळांनी प्रचार सुरू केलेला आहे.
हर्षवर्धन पाटलांची नाराजी दूर झाली आहे का सर? हर्षवर्धन पाटलांची.
अडसुळांनी प्रचार सुरू केलेला आहे. शिवसेनेचा गड आहे असं ते म्हणतायत.
नाही, असं आहे की शेवटी जिथे भाजपला सीट सुटेल तिथे महायुतीने भाजपचं काम करायचं आहे, जिथे शिवसेनेला सुटेल तिथे आम्ही त्यांचं काम करायचं आहे, जिथे राष्ट्रवादीला सुटेल तिथे आम्ही दोघांनी त्यांचं काम करायचं आहे.
यावेळी त्यांना अनंतराव अडसूळ यांच्याबाबत विचारण्यात आलं, त्यावरही त्यांनी ठाम प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ज्या ठिकाणी भाजपला जागा सुटेल त्या ठिकाणी शिवसेनेनं काम करायचं आहे. जिथे शिवसेनेला जागा सुटेल तिथं आम्ही त्यांचं काम करायचं आहे. जिथे राष्ट्रवादीला सुटेल तिथे आम्ही दोघांनी मिळून काम करायचं आहे, असं सांगत फडणवीस यांनी अडसूळ यांच्या राजकीय भवितव्यावर बोलणं टाळलं.